नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हिस्टर कंपनीचं प्रोटीन सी या टॉनिकवरती बोलणार आहोत. याच्या अगोदर याविषयी आपण परिपूर्ण असा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवलेला आहे. पण शेळीपालनातल्या ज्या गंभीर समस्या आहेत, जे की शेळी हिटवरती न येणं, शेळीची गर्भधारणा न होणं, शेळी वांज राहणं, दीर्घकाळ शेळी भाकडकार राहणं, अशा ज्या मोठमोठ्या समस्या आहे आणि त्या समस्यांचं निवारण म्हणजे हे प्रोटीन सी हिस्टर कंपनीचं. याच्या अगोदर आपल्या फार्मवरती आपण ही एक बॉटल वापरलेली आहे. याचे रिझल्ट इतके फार मला जाणवले, त्यामुळेच मी म्हटलं या विषयावरती अजून एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलसाठी बनवलाच पाहिजे, कारण जी माझी समस्या आहे तीच तुमची समस्या आहे. आता हे हिस्टर कंपनीचं प्रोटीन सी आहे, तर याचा वापर आपण आपल्या फार्मवरती कसा करतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता जर तसं पाहिलं तर शेळीला सकस चारा, शुद्ध पाणी, खनिज, अन्नद्रव्य या सर्वांची फार गरज असते. ज्यावेळी या गोष्टींची पूर्तता आपण आपल्या चाऱ्यातून करू शकत नाही, त्यावेळी शेळीच्या शरीरामध्ये खनिजांची, प्रोटीनची कमतरता भासते. त्यावेळी आपल्याला अशा टॉनिकांचा शेळीच्या आहारामध्ये समावेश करावा लागतो. तर आता आपण काय करतो, ज्यावेळी आपल्या फार्मवरती एका शेळीची डिलिव्हरी होते त्यावेळी आपण सुरुवातीला काय करतो, शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर सगळ्यात आधी शेळीला आपण स्टेकलिन आणि मेनोलेक्स प्लस ही गोळी सकाळ संध्याकाळ अर्धी अर्धी अशा स्वरूपात देतो. त्यानंतर आपण आपल्या शेळीला 3 दिवस एक्झापार गोळी किंवा लिक्विड 10-10 ml पाजत असतो, जेणेकरून शेळीच्या शरीरातील पूर्णपणे घाण व्यवस्थित बाहेर पडून शेळीचं पोट मोकळं व्हावं. त्यानंतर आपण 7व्या दिवशी आपल्या शेळीचं जंतनाशक करतो. आतापर्यंत आपण अल्बेंडाझोल कंटेंट असलेलं अल्बोमार वापरत आलेलो आहे. सरासरी 25 ते 30 ते 35 किलोच्या शेळीला आपण 6 ते 8 ml या प्रमाणात अल्बोमार वापरत आलेलो आहे. यानं काय होतं, एक्झापार वापरल्यामुळे काय होतं, शेळीच्या पोटातील सर्व जार निघून बाहेर पडतो. मेलोनेक्स आणि स्टेकलिन वापरल्यामुळे काय होतं, शेळीला जो डिलिव्हरी झाल्यानंतर जो ताणतणाव आलेला असतो तो ताणतणाव कमी येतो आणि परिणामी पिल्लाला किंवा शेळीला ताप येत नाही. म्हणजे पुढं जो रोग बळावणार आहे तो तिथंच थांबवला जातो. आता आपण शेळीला स्टेकलिन दिली, मेलोनेक्स दिली, यानं शेळीचा आपल्या ताण कमी आला, बरोबर. त्यानंतर आपण एक्झापार देऊन काय केलं, आपल्या शेळीचं पोट व्यवस्थित साफ करून घेतलं. जंतनाशक करून ज्या आतल्या काही कृमी आहेत, ज्या शेळीच्या दुधावाटे पिल्लाला पण होऊ शकतात, ती पण व्याधी आपण मुळापासून नष्ट केली. आता ज्यावेळी आपण शेळीला कोणतंही जंतनाशक देत असतो तर ते डायरेक्ट लिव्हरवरती इफेक्ट करत असतो. ते एक पॉयझन आहे, पण जंतांचा नाश करण्यासाठी आपल्याला ते वापरणं गरजेचं आहे. तर आता काय होतं, हे जे हिस्टर कंपनीचं प्रोटीन सी आहे हे काय काम करतं, तर ज्यावेळी आपल्या शेळीची डिलिव्हरी होत असते त्या डिलिव्हरीच्या वेळी जी शेळीची काही ऊर्जा वाया गेलेली असते, जे काही शेळीला ताणतणाव आलेला असतो, तो ताणतणाव दूर करण्याचं काम हे प्रोटीन सी करतं. त्याचबरोबर जर तुमच्या शेळीला दुधाची कमतरता असेल तर ती दुधाची कमतरता सुद्धा हे प्रोटीन सी भरून काढतं आणि पुढच्या लेक्टेशनसाठी तुमच्या शेळीला हे तयार करतं. म्हणजे शेळीची जी काही ऊर्जा वाया गेलेली आहे, खनिज वाया गेलेली आहेत, ते हे भरून काढण्याचं पूर्णपणे काम करतं आणि जे एक तुमची रिसायकलिंग आहे ते व्यवस्थित सुरळीत ठेवण्याचं हे काम करतं. मी हे नित्यनेमानं वापरत आलेलो आहे. ही आपली दुसरी बॉटल आहे आपल्या फार्मवरची. याचा एक नंबर बेस्ट रिझल्ट आलेला आहे. पण याचा रिझल्ट केव्हा येणार? ज्यावेळी तुम्ही तुमच्या शेळीचं पूर्णपणे पोट साफ करून घ्याल, तिला डिवर्मिंग करून जंत निर्मूलन करून घ्याल, त्यावेळी तुम्ही हे आणाल आणि डायरेक्ट तुमची एखादी शेळी हिटवरती येत नाही, तिला द्याल आणि तुम्ही म्हणाल मला रिझल्ट आलाच नाही. तर तसं मित्रांनो करायचं नाही. त्याच्या अगोदर ज्या प्राथमिक पायऱ्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थित क्लिअर करायच्या आहेत आणि त्यानंतर हे वापरायचं आहे. तर त्याचबरोबर आपण हे 15 दिवस वापरतो. सरासरी 8 ते 10 ml per day हे आपण हे शेळीला द्यायचं आहे. संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी देऊ शकता. आणि याचा रिझल्ट असा आहे, तुमची पहिल्या वेताची शेळी असो किंवा दुसऱ्या वेताची शेळी असो, जर तुम्ही मी आतापर्यंत ज्या स्टेप सांगितल्या त्या फॉलो केल्या आणि प्रोटीन सी दिलं तर शेळी विल्यापासून बरोबर तारीख लिहून 21व्या दिवशी तुमची शेळी हिटवर आलीच पाहिजे. हा वैयक्तिक माझा अनुभव आहे. नाही आले तर पैसे परत. पण कसं मी आधी जे खडानखडा सांगितलं तसं हुबेहूब तुम्ही केलं पाहिजे. तर हे विलेल्या शेळींसाठी खास उपयुक्त आहे. तर आता आपण शेळी विल्यानंतर तिला कॅल्शियम सोर्स म्हणून हे देतो. डिलिव्हरीच्या अगोदर आपण शेळ्या ज्या गाभण काढत असतात त्यावेळी आपण शार्कोफेरॉल, विरबॅक कंपनीचं शार्कोफेरॉल वापरत असतो आणि शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर हे हिस्टर कंपनीचं प्रोटीन सी वापरत असतो. तर याचा मला पूर्णपणे रिझल्ट आहे, म्हणूनच हा दुसरा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण आहे. तर हे झालं पहिला रोग किंवा दुसऱ्या वेताच्या शेळ्यांमध्ये. तर आता ज्या काही आपल्या शेळ्या अशा असतात की वारंवार हिटवर येत नाहीत, जरी त्या आल्या तरी गर्भधारणा होत नाही किंवा आपण बोकड क्रॉस केल्यानंतर पुन्हा त्या हिटवरती येतात, तर त्या शेळ्यांना सुद्धा तुम्ही हे व्यवस्थित देऊ शकता. याने तुमचं बरोबर गर्भधारणा कन्झ्युम होते आणि प्रेग्नन्सी डिक्लेअर होते तुमची. तर हे असं परिपूर्ण टॉनिक आहे शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर. हे जर तुम्ही फॉलो केलं ना तर तुमचा भाकड काळ किंवा जी फार पुढे जाणारी चेन साखळी असते ती तिथंच खंडित होते आणि बरोबर तुमचं ऋतुचक्र सायकल फिरत असते. तर आता याची किंमत किती आहे? हे एक लिटर फॉर्ममध्ये आहे. त्याची MRP आहे 425 रुपये, तर आपल्याला हे 390 रुपयामध्ये पडलेलं आहे. हा 1 लिटरचा आहे. तुम्ही अगदी 10 शेळ्यांपर्यंत वापरू शकता. जर तुम्ही हे वापरलं ना तर तुम्हाला बाकीचे कुटाणेच काही नाहीत. त्याचबरोबर आपण शेळीला खुराक द्यायचा आहे, त्या खुराकामध्ये मिनरल मिक्सचर वगैरे वापरायचंच आहे, पण ते तुम्ही काही करत नसाल आणि जर तुम्हाला ह्या मी ज्या काही सांगितल्या ह्या अडचणी येत असतील तर बेस्ट पर्याय आहे प्रोटीन सी, जे की मी वापरत आलेलो आहे. तर ह्या विषयावर मला हा दुसरा व्हिडिओ बनवणं फार महत्त्वाचं वाटलं मित्रांनो. ह्या जर तुमच्या अडचणी असतील, त्या अडचणीवर तुम्ही अजून काय वापरलं असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.